तर त्यांची जी अकरा वर्ष भाजपमध्ये गेली ही चांगल्यासाठी गेली का वाईटसाठी गेली हा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं घेणं गरजेचं आहे. पण अकरा वर्षाचा आर एस चा संसार परत एकदा समरजीत घाटगे सोडून पुरोगामी विचारांची कास धरत असताना महाराष्ट्राच्या विचारधारेशी ते सोबत राहून काम करतील का? हा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. परंतु वनवासातून बाहेर येऊन त्यांनी पुरोगामी विचाराची कास धरली. समरजीत घाटगे कोल्हापूर जिल्ह्यातलं खर तर बड प्रस्थ. परंतु समरजीत घाडगेंचा राजकीय वनवास संपला की आता परत सुरू होणार. खर तर राजे घाडगे परिवाराचा राजकीय वारसा समरजीत घाटगे सक्षमपणे चालवू शकतील? म्हणजे ज्या पद्धतीनं हसन मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे ईडीच ससेमिरा लागला होता त्यावेळेस त्यांची तक्रार किंवा त्यांच्याविषयी भाष्य करण्याचं काम याच समरजीत घाडगेंनी केलं होतं. खर तर कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना खासदार करून ज्या पद्धतीनं पुरोगामी विचारांची कास धरण्याचं काम कोल्हापूरकरांनी केलं त्याच पद्धतीनं कागल गडहिंग्लज या विधानसभेच्या निमित्तानं राजे समरजीत घाटगे आणि त्यांच्या परिवाराचा तो जो काही पुरोगामी वारसा आहे तो खरंच सक्षमपणे टिकून ठेवण्याचं काम कोल्हापूरकर परत करतील. कारण समरजीत घाडगेंचा राजकीय वनवास संपवायचा असेल तर त्यांची जी अकरा वर्ष भाजपमध्ये गेली ही चांगल्यासाठी गेली का वाईटसाठी गेली हा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. मित्रांनो याच मुद्द्यावर चर्चा करायची सर्वांना सप्रेम जय जाऊ मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजायला लागली. प्रत्येक पक्ष वेगळ्या वेगळ्या त्यांना अपेक्षित असणाऱ्या नेत्यांना आता हाताशी धरण्याचं काम होत आहे. काही ठिकाणी इच्छुकांची संख्या वाढते काही जणांना आमदार होण्याचं त्यांचं स्वप्न अपुरं राहतंय. काही जणांना परत आमदार व्हायचंय काही मग बंडखोर असतील काही गद्दार असतील हे वेगळ्या वेगळ्या पक्षाची ती रीतच आहे. प्रस्थापितांना परत मीच आमदार पाहिजे सरंजामशाही जगणाऱ्या लोकांना आपल्याच हातात सत्ता पाहिजे. जनतेचा नागरिकांचा मतदारांचा खर तर हक्काचा आवाज सभागृहामध्ये कोणीच पाहिला तयार नाही. कारण एकदा पैसे देऊन त्या ठिकाणी निवडणुकीला उभं राहिलं पैसे देऊन मतदान घेतलं आणि पैसे देऊन मंत्रीपद मिळवलं की सगळं जनतेला मिळाल्यासारखं त्या लोकप्रतिनिधीचे हावभाव असतात कारण त्याला ते सगळं मिळवायचं असतं. मतदारांचा विश्वासघात करणारे आणि मतदारांशी बंडखोरी करणारे असे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेले गद्दार या महाराष्ट्राचा देशाचा कधी विकास करतील अशी सुतराम शक्यता कधीच कुठं पाहायला मिळत नाही. परंतु आता निष्ठावंतांचं पण परत एकदा राजकारण करण्यासाठी आणि चांगल्या लोकांना सभागृहात संधी देण्याचं जे काही राजकीय उत्सव त्या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे त्या राजकीय उत्सवाला प्रत्येक तालुक्यामध्ये आपला आपला नेता जो फार जुना झालाय त्याला बदलण्याची संधी आली आहे. जो नेता फक्त खुर्चीवर बसून ऑर्डर सोडतो त्याला घरी पाठवण्याची संधी आली. जो नेता फक्त स्वतःचाच कुटुंब नवरा बायको हे जी बघणारी मंडळी आहे माझा बाल्या माझी बाली आणि आमच्याच कुटुंबात सगळं पाहिजे म्हणजे सगळं आम्हालाच मिळालं पाहिजे ह्या ज्या वृत्तीचे लोक आहेत त्यांना सुद्धा आता घरी बसवण्याची वेळ आली. आता गद्दारांना कात्रजचा घाट दाखवण्याची वेळ आली आणि बंडखोरांच्या मुसक्या आवळण्याची वेळ आली कारण विधानसभा दोन हजार चोवीस आली. आणि ह्या विधानसभेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आता सत्तांतर सुरू झाली अर्थात पक्षांतर सुरू झाली. आणि पक्षांतर जिथं होतात त्या त्या व्यक्तीला तिथं तिथं आमदार होण्याची चावल लागली. पुरोगामी महाराष्ट्राचा वसा आणि वारसा ज्या विचारधारांनी चालतो ते फुले शाहू आंबेडकर या विचारांमध्ये प्रचंड मोठी ताकद आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणारी ही सगळी मंडळी त्या विचारांनी काम करते का करायला पाहिजे आणि केल्याने काय होतंय हे आता तपासण्याची वेळ आली. सगळ्यांनी एकत्र येण्याची वेळ आली. उणे दुने बाजूला सरकवण्याची वेळ आली. त्याच्यातच विधानसभेची आता जी काही राजकीय प्रेस निर्माण करायची राजकीय स्पेस निर्माण केल्याशिवाय ती गोष्ट प्रेस सुद्धा होणार नाही. आणि जर प्रेस झाली नाही तर मग ती गोष्ट जगासमोर सुद्धा येणार नाही. राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांच्या कोल्हापूरमध्ये शाहू महाराज ज्या कुटुंबातून येतात त्या घाडगे परिवारातूनच आता समरजित घाटगे नावाचे त्या कुटुंबाचे आता तिथल्या कागल आणि परिसरातील राजकारणामध्ये बडे प्रस्थ म्हणून ओळखले जाणारे. आणि त्यांनी नुकताच शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले समरजित घाटगेंनी शेवटी तुतारी वाजवली. भाजपचे जिल्हाध्यक्ष होते. परंतु महाविकास आघाडीला विरोध म्हणून वेगळे वेगळे जे काही डाव देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात आखले होते बरेच वारस वंशज त्यांनी त्यांच्यासोबत घेतलेले होते त्याच्यामध्ये समरजित घाटगे होते. कोल्हापूरमध्ये हसन मुश्रीफ साहेबांना ताकदीचा विरोध करणारे आणि मागच्या विधानसभेला त्या ठिकाणी पराभूत झालेले समरजित घाटगे हे याच राष्ट्रवादी काँग्रेसमुळे पराभव पत्करावा लागला होता. विसरून चालणार नाही त्यांनी भाषणात सुद्धा सांगितलं. आता त्याच समरजित घाटगेंना परत एकदा विधानसभेचे त्या ठिकाणी चाहूल लागली विधानसभेच्या निवडणुका दिसू लागल्या आणि त्यांनी का जाऊ नये? भाजपमध्ये राहून त्यांना काय मिळालं? भाजप हा त्यांच्या विचारसरणीच्या प्रचंड विरोधातला पक्ष आहे. परंतु त्यांनी जुळून घेतलं कारण राजकारणामध्ये समाजकारणामध्ये किंवा वैचारिक वादांमध्ये एकमेकांच्या मतभेदाशिवाय हे प्रत्येक जण आपल्या आपल्या जागेवर स्ट्रॉंग होत नाही. हे जसं निर्विवाद सत्य आहे तसं त्या सत्तेमध्ये सुद्धा आपण काहीतरी करू शकतो हे मिळवण्यासाठी सुद्धा बरीच लढाई सुरू आहे. कोल्हापूरमध्ये कागलमध्ये त्या ठिकाणी पक्षांतर झालं इंदापूरमध्ये सुद्धा पाटलांचं पक्षांतर होण्याच्या मार्गावर आहे. अशा बऱ्याच जागा आहेत जिथं धुसफूस सुरू आहे. कुठली जागा कुणाला मिळेल कुठल्या ठिकाणी कोण उमेदवार करायचा किंवा कुठल्या जिल्ह्यामध्ये कुणाचं वर्चस्व आहे आता हे सगळे उमेदवार पाहिले जातील. परंतु हे सगळे उमेदवार त्या ठिकाणी देत असताना परत एकदा लोकसभेमध्ये जशी महाविकास आघाडीने त्यांची झलक दाखवली आणि भाजपला पराभव पत्करावा लागला भले सत्तेत असले तरीही तसंच विधानसभेला सत्तांतर घडवून त्या ठिकाणी जे सत्तेत बसलेत त्यांना पायउतार करण्यासाठी जो काही संकल्प उद्धव ठाकरे असतील शरद पवार असतील किंवा नाना पटोले काँग्रेस असेल या सगळ्या लोकांनी चंग बांधलाय. आणि म्हणूनच त्यांची जरी मतांची विभागणी आता दिसणार असेल होणार असेल किंवा त्यांचे आता आमदार वाढणार असतील त्यांची आता ताकद वाढणार असेल त्यांची आता जी मतं आहेत तिन्ही पक्षाची मिळून कदाचित भाजपला हरवणार असतील असा वेगळा वेगळा सर्वे त्यांच्या त्यांच्या पक्षाचा येतोय याचा अर्थ त्यांचा कॉन्फिडन्स मात्र स्ट्रॉंग आहे. परंतु दहा अकरा वर्षामध्ये त्याच कोल्हापूरमध्ये ज्या छत्रपतींचा वारसा आहे ज्या कोल्हापूरमध्ये घाडगेंचा एक मोठा वारसा आहे आणि ज्या घाडगेंनी त्या विचारधारेला प्रमाण मानून त्यांनी आता परत पुरोगामी विचारांची कास धरली मला असं वाटतं त्यांचा वनवास संपण्याच्या मार्गावर आहे. लोकांनी ठरवायचंय लोकांनी ठरवलंय. जनतेने निर्णय घ्यायचा आहे मतदार तो घेतील. पक्षांनी जबाबदारी द्यायची शरद पवारांनी जाहीर केलंय. आता हे सगळं होणार आहे हे सगळं होईल सुद्धा. परंतु फक्त चर्चा पुरोगामी विचाराची होणार का आणि निवडून दुसरे येणार का हा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. पण अकरा वर्षाचा आर एस चा संसार परत एकदा समरजीत घाटगे सोडून पुरोगामी विचारांची कास धरत असताना महाराष्ट्राच्या विचारधारेशी ते सोबत राहून काम करतील का? हा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. परंतु वनवासातून बाहेर येऊन त्यांनी पुरोगामी विचाराची कास धरली पुरोगामी विचाराच्या नेत्याची कास धरली. आता महाविकास आघाडीची साथ घेऊन ते विधानसभेच्या त्या सभागृहामध्ये बसतील असं जर कागलकरांना वाटत असेल तर ते विधानसभा पाठीशी राहतील. अन्यथा उभा महाराष्ट्र काय घडामोडी घडतात हे नक्की पाहणार आहे. विजय सत्याचा होणार का? भ्रष्टाचार आणि बंडखोर लोकांचा होणार हा उद्याचा विधानसभेचा काळ सांगेल. कोण खरं कोण खोटं कोण इमानदार कोण गद्दार कोण बंडखोर हे आता नागरिकांना माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे मतदारांना माहिती आहे. फक्त बटन दाबताना मतदारांनी गद्दारी करू नये तर तिथे इमानदारी दाखवावी आणि लोकशाही जिवंत ठेवावी.